या आंदोलन घोषित केल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की ईपीसी मध्ये आपला विषय येणं नितांत गरजेचा झाला होता शिक्षण विभागाची ज्या वेळेला आम्ही माहिती घेतली शिक्षण विभागानं फाईल परिपूर्ण फाईल ही वित्त विभागाकडे पाठवली कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये त्रुटी ठेवली नाही काही आणि काही नाही निधीची स्पष्टपणानं निधीची मागणी केली परंतु असं असताना वित्त विभागानं जाणीवपूर्वक आपली फाईल अडवून ठेवली त्या ठिकाणी वित्त विभागानं ही फाईल नुसती अडवलीच नाही तर खालच्या अधिकाऱ्याला तशा सूचना दिल्या कि या आफ काजी की या लोकांना तुम्ही कुठल्याही प्रकारचं आंदोलन किंवा कुठल्याही प्रकारचं राजिस्ट्रेशन करू द्यायचं नाही म्हण त्याच्यासाठी काल पालकर साहेबानं पत्र काढलं यायला जशी एक माहीत झालं की हे शाळा बंद करणार आहे शाळा पूर्णपणे शंभर टक्के अंशतः अनुदानितच्या शाळा बंद राहणार आहे याच याची ज्या वेळेला या वित्त विभागाला कुणकुण लागली त्यावेळेला यांनी पालकर सारख्या किंवा सारख्या माणसाला समोर घातलं आणि आपल्याला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु यांना ही गोष्ट माहीत नाही की ज्या वेळेला एखादी घागर पालती घागर पाण्यावर कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर ती तेवढीच उपाळून वरती येते जर एखाद्या भिंतीवर जोरानं यानं बॉल फेकण्याचा प्रयत्न केला तर तो बॉल तेवढ्या जोरानं स्वतःच्या अंगावर येतो दादा ले ले दादा ही गोष्ट कदाचित अजितदादा आणि हे प्रताप सिंग हे दोघाही जण विसरलेले आहेत आणि याच प्रतापसिंगला आणि अजितदादाला आपल्याला दाखवून देणं नितांत गरजेचं झालेलं आहे त्याच्यासाठी बांधू आलो येत्या आठ आणि नऊ तारखेला कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीही झालं तरी आपल्या शाळा शंभर टक्के आपण बंद करायच्या म्हणजे करायच्याच आणि त्याच आवेशामध्ये मुंबईला आपल्याला जायचं आहे कारण सगळ्या का सगळ्या गोष्टी जर झालेल्या असतील आमचा चौदा ऑक्टोबरचा शासन निर्णय जर पूर्णपणे शासन निर्णयामध्ये तरतूद जर केलेली असेल तर हे क कशामुळे आम्हाला अडवतात म्हणजे एका बाजूला आमच्या आमच्याकडून का, पूर्ण काम करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूला यायचा कुत्रा तो कुठला तरी आपल्या इथला गंगापूरचा आमदार हा आमच्या अंगावर सोडायचा ही गोष्ट चालू द्यायची नाही बांधवानं कारण आज जर गव्हर्नमेंट आम्हाला अशा प्रकारचं जर प्रताडित करण्याचा प्रयत्न करत असेल तर गव्हर्नमेंटला आम्ही दाखवून दिलं पाहिजे की भेटू तुम्ही आमच्यापासून आहात आम्ही तुमच्यापासून नाहीत याच आदेशानं आपल्याला आता समोर जायचं आहे त्याच्यासाठी काहीही झालं कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला येत्या आठ आणि नऊ तारखेला आपल्या अंशता अनुदानितच्या तर शंभर टक्के शाळा बंद झाल्याच पाहिजे राजू परंतु अनुदानित शाळा सुद्धा शिक्षण संस्था चालक महामंडळाला सुद्धा आम्ही विनंती करणार आहोत इथल्या आपल्या इथल्या जेवढ्या जेवढ्या संघटना असतील अनुदानितच्या मुख्याध्यापक शिक्षक संघ असेल शिक्षण महामंडळ असेल किंवा शिक्षक इतर कर्मचाऱ्यांचं महामंडळ असेल या सर्वांना आम्ही विनंती करू की बाबा रे तुम्ही आमच्यासाठी दोन दिवस द्या म्हणून कारण उद्या आमचंच भवितव्य आहे उद्या अरे उद्या आम्ही उद्या आपलं आपणच भविष्य आहोत यायचं कारण यायचे दिवस का खूप कमी राहिलेले आहेत ना आता आपल्याला मदत करावी आम्ही भविष्यात तुम्हाला शंभर टक्के मदत करू म्हणजे करू त्याच्यासाठी ज्या आज शॉर्ट नोशी नोटीस तुम्ही ज्या प्रमाणामध्ये आला तिथं त्याच प्रमाणामध्ये मुंबईला परवाच्या दिवशी सोमवारी संध्याकाळी आपल्या गाड्या निघल्या पाहिजे गाड्यानं जसं जमल तसं मुंबईला मुंबई गाठायची त्याच्यामध्ये रेल्वेनं या रेल्वेनं येत असाल रेल्वेनं या गाड्यानं येत असाल गाड्यानं या किंवा कुठल्याही प्रकारे या परंतु मुंबई आपल्याला आठ आणि नऊ तारखेला गाठायची आहे कारण आठ तारखेला मंत्रिमंडळ बैठक होऊ शक आठ आणि नऊ ला या दोन दिवसात आपला विषय कदाचित समोर येऊ शकतो आणि जर जर आपण आता जर याच्यावर प्रेशर क्रिएट करू शकलो नाही तर कदाचित हा अनुदानाचा टप्पा आपल्याला विसरावा लागेल हे हे जे पत्र काढलंय ना काल पालकरणा या पत्राला अजिबात आणि आजीब अजिबात कोणी भीक घालायची नाही बऱ्याचशा मुख्याध्यापक आणि संस्थाचालक या बाबतीमध्ये घाबरतील त्याची जिम्मेदारी आमची राहिली तुमच्यावर कुठल्याही प्रकारच्या कारवाई होणार नाही परंतु न घाबरता तुम्ही सर्वांनी समोर समोर निघलं पाहिजे समोर निघण्यासाठी तयार आहात का सगळेजण तयार आहात का या बघ एकदा घोषणा